सर्वांना जय शिवराय. एक वेळेस घोषणा देऊ आणि आपला पुढचं चालू करू.
एक मराठा एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं,
लाख मराठा, लाख मराठा. नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
Manoj Jarange Patil आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
Manoj jarange patil आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
तर दादा, आपण कुठून आलात, आपलं नाव काय?
सर, मी बीड तालुक्यामधून अ, गवारी या गावावरून.
बालाघाट.
माझं अ, नाव गोरख लोमटे, गोरख लक्ष्मणराव लोमटे. आम्हाला ओळखलं जातं बालाघाटचे अ, मावळे म्हणून.
बरं, आपण नेहमीच अ, चांगल्या कार्यात सहकार्य करता असंच ना?
हा, असंच.
बरोबर आहे. आणि आपल्या गावातून किती जण आलेत आपण?
आमच्या गावातून आम्ही एक पंधरा ते वीस जण आहोत.
बरं बरं बरं. स्वखर्चाने आले की वर?
स्वख स्वखर्च आहे आणि गावकऱ्यांनी आम्हाला मदत म्हणून डिझेल, तुमचं जे स्वयंपाकाचं सामान वगैरे, अ, आचारी, किराणा वगैरे भरून दिलेला आहे.
बरोबर आहे. आणि आपल्या आजूबाजूला जे सभा झाल्या होत्या त्यावेळेस कसं नियोजन होतं आपलं?
त्यावेळेस पण आम्ही आमच्या परीने, गावाच्या वतीने, तरुण पिढीच्या वतीने, जे मावळे आहेत यांच्या वतीने जे सहकार्य करण्यात येईल किंवा मग तुमचं अ, सुरक्षा म्हणू किंवा असं एक अ, अन्नदान म्हणून पूर्ण अ, सहभाग होता पाटलांच्या पा- पाठीमागे.
बरं, बरोबर आहे. आणि दादा, आता जरांगे पाटील सोबत यांच्यासोबत आपण कधीपासून आहात?
त्यांच्यापासून आम्ही आंतरवालीमध्ये ज्यावेळेस लाठीचार्ज झाला, महिलावर अन्याय झाला, त्यावेळेस आम्हाला एक आमच्या समाजासाठी नेतृत्व करणारा आम्हाला एक नेता हवा होता आरक्षणावरती.
बरोबर.
तर एक चांगला आणि स्वच्छ प्रेमळ नेता आम्हाला भेटला समाजाला. तर ते आम्ही त्यांची प्रेरणा प्रेरणा घेऊन पाटील जसं सांगते त्याप्रमाणे आम्ही आंदोलन करतो आणि ते बी संयम आणि शांतपणे चालू आहे आमचं. आम्ही त्यांच्यावर त्यांच्या सांगण्यावरून एक आम्ही सभा बी घेतली होती बालाघाटावरती, सफीपूर फाट्यावरती. तिथं बी खूप त्यांना सहकार्य केलंय आणि आमच्या बालाघाटावरून त्यांच्यासाठी खूप सहकार्य असतं मोलाचं.
बरोबर
ते सांगते तसं आम्ही ते सामान्य लढ्यामध्ये गाव आमचं पुढाकार असतो बालाघाटाचा.
बरोबर आहे. आता आपण अ, लाखोच्या संख्येने आपला मराठा समाज रस्त्यावर आलेला आहे, त्यातून आपला काय आनंद व्यक्त होत होता आणि कशा प्रकारे आपल्या प्रतिक्रिया येत होत्या, काय वाटत होतं?
आम्ही जवळजवळ वीस तारखेपासून आंतरवली सराटीपासून या आंदोलनात सहभागी झालेलो आहे. तेव्हापासून आम्ही यांच्या म्हणजे जरांगे पाटलासोबतच आहोत.
बरोबर आहे. पाटील जेवण सुद्धा कालही सुद्धा आपण पाहिलं की एकच पोळी त्यांनी गाडीवर खाल्ली. बाथरूम असेल, संडास असेल, कुठे कोणत्याच प्रकारचं या ठिकाणी ते बाहेर सुद्धा जात नाहीत. मराठा समाजाची तळमळ पाहता अं, मराठा समाज हा रस्त्यावर उतरलेला आहे. महिला असेल, पुरुष असेल, गावातून इतर गावातून सुद्धा मोठ्या प्रमाणात हे पुरुष वर्ग या ठिकाणी निघालेला आहे. आणि आपण अं, समजा जर जरांगे पाटील जर आता उशीरपर्यंत जर या ठिकाणी नाही आले तर आपण किती वेळेस थांबणार?
आम्ही
येईपर्यंत किती वेळ बी लागला तरी काय.
बरोबर, रात्र जरी झाली तरी आपण तिथंच थांबणार, बिलकुल हलणार नाही.
पाटील सांगते तसं.
बरोबर.
आता कसं पाटील सांगते तसं.
आता बोलतात तसं प्रत्येक वेळेस तोच शब्द येतो, पाटील म्हणतील तसं, पाटील जे निर्णय घेतील ते सर्वांचा मान्य असणारा निर्णय. आता एक घोषणा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.